विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऊसाच्या संदर्भामध्ये वेळच्या वेळी मार्गदर्शन केलं जातं. ऊसाचं पीक कसं घ्यायचं, पर्जन्यमान कमी जास्त असल्यावर कशा प्रकारचं नियोजन करायचं, असं मार्गदर्शन विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि संचालक मंडळाचं नेहमीच असतं. पर्जन्यमानाचे भविष्यकार पंजाबराव डख आपल्या सोबत आहेत. त्यांचं ज्ञान अचूक आहे. कुठल्या महिन्यात कधी पाऊस पडेल, कुठे पडेल, हे सगळं भविष्यवाणी ते सांगतायत. अनेक वेळा त्यांच्यावर टीका पण होते. त्यांना हे सगळं शक्य कसं होतं, अंदाज कसा बांधू शकतात, हा त्यांच्याकडनं समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. डख साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. आपण विघ्नहर कारखान्यावर आलात, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आपण जो अचूक अंदाज सांगता, ही भविष्यवाणी करता कशी?
अं, या ठिकाणी स- आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. या ठिकाणी विघ्नहर अं, कारखाना या ठिकाणी सत्यशील दादा शेरकर यांनी मला अं, ऊस परिसंवाद या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि या ठिकाणी जवळपास अडीच तीन हजार शेतकरी बोलवले होते. आणि ते बोलवण्याचं कारण की मला बोलवण्याचं कारण की पुढच्या वर्षी दोन हजार चोवीसला पाऊस कसा राहील, मग शेतकऱ्यांनी काय नियोजन करावं, ऊसाकडे वळावं का नाही. तर मी त्यांना सांगितलं की दोन हजार चोवीसचा पाऊस चांगला राहणार आहे, जवळपास तुमच्या भागातले म्हणजे उ- इकडले सगळे धरणं भरून जाणार आहेत, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंद अंदाज दिला. पण हे अंदाज व्यक्त करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी हे जे अभ्यास करत असतो सॅटेलाईटद्वारे तर जगातला कुठला पाऊस सांगतो, पण त्याच्या व्यतिरिक्त निसर्ग अभ्यास करत करत ह्या माहिती देत असतो.
सर, मला माफ करा, शास्त्रज्ञ नसतानाही तुम्ही अचूक अंदाज बांधता, तो कशाच्या आधारे, आणि तुमचा अंदाज शंभर टक्के बहुतांशी खराच ठरतो.
मी काय करत असतो, निसर्गाच्या या वेगवेगळ्या गोष्टी, निसर्गातले होणारे बदल त्याच्यावरून आ- अभ्यास करत असतो. पुढच्या वर्षीचा अंदाज कसा व्यक्त करायचा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होतं की समजा अं, हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये जास्त बर्फ पडला म्हणजे हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेशमध्ये जास्त थंडी राहिली आणि हरियाणाकडे बर्फ पडला, अं, उत्तर भारतात बर्फ बर्फबारी झाली की समजा यावर्षी महाराष्ट्रात जास्त पाऊस पडणार. पण महाराष्ट्रात असं योगायोग तुम्हाला एक सांगू इच्छितो, महाराष्ट्राला दोन समुद्र आहेत, एक अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीचा समुद्र. अरबी समुद्रातला जरी पाऊस नाही पडला तर काय होतं, बंगालच्या खाडीमध्ये पाऊस पडतो. तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी ज्या ठिकाणी आहे मी जुन्नर आंबेगाव या कारखान्याच्या परिसरात तुम्हाला सांगतो दोन हजार सतरा पर्यंत फक्त तीनशे चारशे मिलीमीटरात पाऊस पडत होता. पण शेतकऱ्याशी चर्चा केल्याच्या नंतर शेतकरी म्हणले ह्या सतराच्या नंतर ते तेवीस पर्यंत इथं सातशे आठशे अकराशे पर्यंत पाऊस वाढला. याचं कारण काय, तर त्यांना मी सांगितलं दरवर्षी पाऊस काय होतो, मुंबईकडून मान्सून येत होता, पण ह्या चार वर्षात काय झालं, पावसानं दिशा बदलली, पाऊस पूर्वेकडून यायलाय आणि परतीचा पाऊस तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये जास्त पडतो. त्याच्यामुळे न पूर्वेकडून पाऊस आल्यामुळे इकडलं पाऊसमान वाढलं. आणि भविष्यामध्ये सांगतो की भविष्यामध्ये अं, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल की भविष्यामध्ये तापमान वाढल्यामुळं, ग्लोबल वॉर्मिंगमुळं की काय होईल, पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळं प्रत्येक महिन्याला भविष्यामध्ये प्रत्येक महिन्याला एक अवकाळीचं संकट सामोरे जावं लागेल. महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडणार आणि अवकाळी फक्त एखाद्या भागामध्ये अवकाळीला सामोरे जावं लागणार आहे.
सर, आपले तीन ऋतू उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आता पावसाळा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, परंतु त्या काळामध्ये पाऊस वेळेवर पडत नाही. प्रत्येक ऋतू एक एक महिना पुढे सरकत चाललाय. हे कशामुळे घडतं सर, काय सांगाल?
मी म- प्रत्येक वेळेस सांगत असतो की काय झालं, निसर्ग बावीस दिवस पुढे सरकला. म्हणजे दरवर्षी पाऊस सात जूनला येतो, तर तुम्ही बघा हे काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली, उन्हाळा बावीस दिवस स- पुढे सरकला. म्हणजे आता दरवर्षी आता यापुढे पेरणी कधी होणार आणि पाऊस कधी जूनमध्ये पडणार आहे कोणालाच विचारू नका. काय करा, सत्तावीस अठ्ठावीस जूनला असं कॅलेंडरमध्ये लक्षात ठेवायचं की दरवर्षी आता सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस सुरू होणार, हे कायमच्या लक्षात.
म्हणजे जून अखेर पावसाला सुरुवात होईल.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात दरवर्षी पाऊस येणार, म्हणजे हे कायमच कारण लक्षात घ्या, कारण की निसर्ग बावीस दिवस पुढे सरकला आहे.
तुम्ही मगाशी म्हणाले पुढच्या वर्षी पाऊस मुबलक प्रमाणात पडणार आहे. संपूर्ण भारतामध्ये की महाराष्ट्रामध्ये किंवा कशी परिस्थिती असेल?
अं, भारतामध्ये काय होणार म्हणजे यावर्षी काय झालं, दरवर्षी कसं असतंय, तीन वर्ष पाऊस पडल्याच्या नंतर एक वर्ष पाऊस कमी पडतो. तर मागचे तीन चार तीन तीन वर्ष कमी पा- पाऊस जास्त झाला आणि नेमका तेवीसला थोडा कमी झाला, पण काही भागामध्ये जास्त झाला आणि आता परत तीन वर्ष आणखीन जास्त पाऊस होतो. म्हणजे तीन वर्षानंतर एक वर्ष पाऊस कमी होणार, परत तीन वर्ष जास्त पाऊस पडतो. हे आतापर्यंत मध्ये रेकॉर्डमध्ये करून ठेवलेलं आहे.
आता हा महिना फेब्रुवारी चालू आहे, म्हणजे आपला हिवाळा संपला, आता उन्हाळ्याच्या दिशेकडे आपण लागलेलो आहे. आकाशामध्ये ढग येत आहेत. काय परिस्थिती राहील या वर्षाची साधारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मधली?
आता ना तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होतं, प- हिवाळा संपत असताना अचानक समजा तापमानात बदल होतं. तापमानात बदल झाला की हवेमध्ये बदल हो- झाल्याच्या नंतर एक परत अवकाळीचं संकट येतं. तुम्हाला एक अवकाळीचं संकट सांगतो. आता म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी ते दहा मार्चच्या दरम्यान देशातच एक अवकाळी पाऊस पडतो, म्हणजे महाराष्ट्रातच नाही संपूर्ण देशात. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा एखादा भाग धरतो, तर अठ्ठावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान एक अवकाळी पावसाचा स- पाऊस येणार आहे. पण त्याचा एक होत आहे की काही जणांचा फायदा होतोय, काही जणांचा नुकसान होतं. हरभऱ्यावाल्याचं नुकसान होतं, कांद्यावाल्याचं नुकसान होतं, ऊसावाल्याचा फायदा होतो. म्हणून हे अं, असं म्हणजे हे निसर्गाच्या घडामोडी चालूच राहतात.
मार्च, एप्रिल, मे काय परिस्थिती राहील?
म- म- दर हे तापमान वाढल्यामुळे, ग्लोबल वॉर्मिंगमुळं मग एप्रिलमध्ये एक पाऊस पडणार, मार्चमध्ये देखील पडणार, मे मध्ये देखील एक अवकाळी पाऊस पडणार.
तुम्ही आता हे सगळं सांगत असताना कधी कधी सरकारी यंत्रणा किंवा काही खाजगी एजन्सी तुमच्यावर टीका पण करतात.
कसं आहे, आ, हे जे मी जे काम करत असतो, मी कुठं सरकारी नोकरीला नाही, कुठं नसल्यामुळं फक्त माझ्या माझ्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, बाराशे ग्रुप आहेत. माझ्यामुळे एक सांगण्यामुळे शेतकऱ्याचं कोटी लोक कोटी अब्जावधीचं नुकसान वाचताना फायदा होतो. तुम्हाला सांगतो, नुसत्या शेतकऱ्याचा फायदा होत नाही. तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, वीट भट्टीवाल्याचा माझ्याकडे एक ग्रुप आहे. मी अंदाज दिला की ते वीट भट्टी झाकून टाकतात, त्यांचा कोटीचं नुकसान वाचत आहे. त्याच्यानंतर अं, वीट भट्टी पुन्हा कारखानदारी तुम्हाला एक सांगतो, योगायोगाने सांगतो, हे जुन्नर कारखाना, विघ्नहर कारखान्यामध्ये माझा एक ग्रुप आहे, पंजाब डख हवामान विघ्नहर कारखाना. तर विघ्नहर कारखान्यामध्ये अवकाळी पाऊस येणार असला की मी त्यांना आधीच कल्पना देतो, मग ते त्यांच्या टोळीची व्यवस्था करतात, म्हणजे त्यांना विजेपासून संरक्षण करण्यासाठी. आणि एका दिवस काय करायचं असतं, साक जे कारखान्याची एक क्लिनिंग असते बघा, तर मग मी अंदाज दिल्याच्या नंतर त्या दोन दिवसामध्ये पाऊस येणार असला तर त्या म्हणजे ज्या पावसाच्या वेळेमध्ये ते क्लिनिंग करून करतात आणि त्यांचं नुकसान वाचवतात.
आता तुमच्या या अंदाजामुळे अनेक औषधी कंपन्यांचं नुकसान होत असेल. तुम्ही अंदाज सांगता आता पाऊस येणार आहे, द्राक्ष उत्पादकांना अशी काळजी घ्या, इतर पिकावाल्यांना अशी काळजी घ्या. हे कंपनीवाले स्वतः तुमच्यावर नाराजी व्यक्त करत असतील, सामोरं कसं जातं?
नुकसान होतं पावसामुळे, फायदा बी होते, नुकसान होते. नुकसान होणारे टीका करतात, फायदा होणारे म्हणजे चालू होतात. पण जे जे नुकसान होते ते उगाच दोन तीन टक्केवाले असतात आणि ते टीका करत असतात. पण हे कसं आहे, माझं काम शेतकऱ्याची मदत करणं. आतापर्यंत शेतकऱ्याला मदत करणार कोणी तयार पडत नाही, म्हणून मी काय करतो, रात्रंदिवस मी जवळपास फिरत असतो, शेतकऱ्याची मदत करण्याचं मी सोडतच नसतो.
आता पर्जन्याविषयीचे तुम्ही भाष्य करणारे एक चांगले भाष्यकार आहात, भविष्यकार आहात. राजकारणामध्ये सत्यशील शेरकर विघ्नहर कारखाना त्यांनी चांगला चालवलेला आहे. दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक पुढ्यात आहे. थोडासा वेगळा विषय, यांना राजकीय भवितव्य शेरकरांना कसं असेल?
कारखान्याच्या माध्यमातून बघायचं झालं तर या ठिकाणी मी आल्याच्या नंतर म्हणजे मी हमेशा या कारखाना महिन्याला माझी एक चक्कर असते, कारण की शेतकऱ्यासाठी अंदाज येतो. कारण की ते जे काम करतात ते केवळ फक्त शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगलं आहे. म्हणजे म्हणजे ऊस ऊस इकडल्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे आणि त्याचं ते त्याचे ते चेअरमन आहेत, ऊस नेतात, योग्य भाव देतात. तुम्हाला सांगू इच्छितो, दोन हजार बावीस चोवीस मध्ये तीन हजार पन्नास भाव द्याला आणि आता मी कार्यक्रमात ऐकलं तर पुढच्या वर्षी देखील आम्ही कमी करणार नाही, तुम्हाला योग्य तुम्हाला भाव देऊ. म्हणून त्यांचं खूप चांगलं काम आहे आणि जे चांगलं काम करतात त्यांना लोक चाहतेत असतात.
विघ्नहर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी घालून दिलेल्या पायंड्याप्रमाणे सत्यशील शेरकर काम करतायत. शरदचंद्रजी पवार यांचा त्यांना आशीर्वाद लाभलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुका पुढ्यात आहे. शेतकऱ्यांचा पाठिंबा त्यांना मिळतोय. त्यांचा भविष्यकाळ कसा असेल, काय वाटतं?
कसं असतंय, जो एक माझ्या जीवनातला एक सांगतो, माझं तर एक म्हणणं आहे, जो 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 आपल्याला देतो तो आपला देवच आहे. म्हणून त्यांचं काम खूप चांगलं आहे शेतकऱ्याविषयी, म्हणजे शेतकऱ्याविषयी इतकी तळमळ कोणत्या कारखान्याची नाही. आणि शेतकऱ्याविषयी त्यांचं म्हणजे ऊसाचं रोपटं झालं, ते खत झालं, बियाणं झालं, म्हणजे खूप पुन्हा त्यांचे शेतकऱ्यासाठी खूप तळमळ आहे उत्पादन वाढवण्यासाठी. म्हणजे शेतकऱ्याचं ऊस ऊसामध्ये ॲव्हरेज वाढावं, शेतकऱ्याला फायदा व्हावं.
म्हणून जे होतं ते देवच आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, या भागातले शेतकरी त्यांना खूप म्हणजे चाहते राहत.
सर, तुम्ही असे अनेक अंदाज बांधता की बाबा कुठे हवा सुटली किंवा चिमण्यांनी मातीमध्ये आंघोळ केली, तुम्ही अंदाज असे बांधू शकता. सत्यशील शेरकरांना शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. दोन हजार चोवीस ची निवडणूक पुढे येत आहे, काय सत्यशील शेरकर दोन हजार चोवीस ला आमदार होऊ शकतात का? आपला एक अंदाज.
आमदार तर तुम्हाला एक सांगतो, ते माझा विषय नाही पण तरी सांगतो, मी या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रोग्रामला येत असतो. दरवेळेस दोन अडीच हजार तीन हजार म्हणजे शेतकरी आवर्जून येतात. नंतर सरासरी पब्लिक कुठे एवढी येत नसते, पण शेवटी त्यांचे चाहते आहेत, म्हणून शेवटी शेतकऱ्यांचा त्यांना आशीर्वादच आहे.
आपण पाहतोय आपल्या सोबत होते पंजाबराव डख. शेतकऱ्यांसाठी माहिती त्यांच्याकडनं अचूक मिळते. काही वेळेला एखादी माहिती चुकते पण पण शेवटी शेतकऱ्यांसाठी एक खऱ्या अर्थाने देवदूत ठरलेले आहे. त्यांचं कार्य शेतकऱ्यांसाठी प्रचंड महान आहे आणि असंच त्यांनी कार्य भविष्यकाळामध्ये सुरू ठेवावं. त्याचबरोबर विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळतोय. शेतकऱ्यांचा पाठिंबा पाहता, शरद पवारांची साथ पाहता दोन हजार चोवीस ला सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात अशा प्रकारचे भाष्य त्यांनी केलेलं आहे. पाहूया शेतकऱ्यांना कशा प्रकारे हा न्याय मिळत जातोय आणि दोन हजार चोवीसची निवडणूक सत्यशील शेरकर जर विधानसभेची निवडणूक लढले तर सत्यशील शेरकर आमदार होतात का? साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.